वैसे ही शोएब चौधरी पार्टी के लिए कोई नए नहीं है. शोएब चौधरी हमेशा मेरे को मतलब अलग अलग तरीके बताते हैं. मैं शायद इनसे बड़ा हूँ, लेकिन मैं ये समझता हूँ कि पॉलिटिकली शोएब चौधरी का दिमाग बहुत है.
परत M I एमच्या पदाधिकारी पक्ष सोडण्याच्या वाटेवर व काँग्रेस पक्षाकडे रवाना. M I am पक्षाला रामराम ठोकण्याच्या तयारीत पक्षात होत असलेल्या धोरणामुळे पक्षाचे पदाधिकारी उचलणार मोठं पाऊल. काँग्रेस पक्षात जाण्याच्या तयारीत पक्षातील पदाधिकाऱ्यांना विश्वासात न घेता पदाधिकारी व कार्यकर्त्यांना योग्य ते वागणूक व योग्य न्याय न मिळाल्याने अशी कुजबूज दिसून येत आहे. म्हणून M I am पक्ष सोडण्याचा धाडसी निर्णय घेण्याची तयारी दर्शवली जात आहे. M I am मधला सुशिक्षित, सभ्य व कार्यकर्तृत्व समजला जाणारा चेहरा हा पक्ष सोडण्याच्या तयारीत. काही महिन्यात M I am पक्षात मी शोएब चौधरी मला विश्वासात न घेता व योग्य ते स्थान न मिळाल्याने मी M I am पक्ष सोडण्याचा निर्णय घेतलाय.